कन खाऊन लोखंडाचं, कन खाऊन लोखंडाचं कनकर केलंय मन. कन खाऊन लोखंडाचं कनकर केलंय मन. माझ्या खंबीर भीमरायानं दिलं आम्हाला शहाणपण. माझ्या खंबीर भीमरायानं दिलं आम्हाला शहाणपण. कन खाऊन लोखंडाचं कनकर केलंय मन. कन खाऊन लोखंडाचं कनकर केलंय मन. माझ्या खंबीर भीमरायानं दिलं आम्हाला शहाणपण. माझ्या खंबीर भीमरायानं दिलं आम्हाला शहाणपण. घराघरात संघर्ष नेला, हो, घराघरात संघर्ष नेला, सारा दलित जागा केला. घराघरात संघर्ष नेला, सारा दलित जागा केला. उभा राहील आमच्या पाठी, उद्या उभा राहील आमच्या पाठी, देऊन विद्याधन, देऊन विद्याधन. माझ्या खंबीर भीमरायानं दिलं आम्हाला शहाणपण. माझ्या खंबीर भीमरायानं दिलं आम्हाला शहाणपण. माझ्या खंबीर भीमरायानं दिलं आम्हाला शहाणपण. केले कष्ट दिवसा राती, हो, केले कष्ट दिवसा राती, नाही घेतली कधी विश्रांती. केले कष्ट दिवसा राती, नाही घेतली कधी विश्रांती. संसारिया हालई झाले, संसारिया हालई झाले, तरी गाजविले रण, तरी गाजविले रण. माझ्या खंबीर भीमरायानं दिला मला शहाणपण. माझ्या खंबीर भीमरायानं दिला मला शहाणपण. माझ्या खंबीर भीमरायानं दिला मला शहाणपण. अज्ञानाची जंगल दाट, हो, अज्ञानाची जंगल दाट, केली तोडून सोपी वाट.
अज्ञानाची जंगल दाट, केली तोडून सोपी वाट. जाता जाता दिली हरिंद्रा बुद्धाची शिकवण. जाता जाता दिली हरिंद्रा बुद्धाची शिकवण. माझ्या खंबीर भीमरायानं दिला मला शानपण. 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 कन खाऊन लोखंडाच कणकर केलंय मन. कन खाऊन लोखंडाच कणकर केलंय मन. माझ्या खंबीर भीमरायानं, माझ्या खंबीर भीमरायानं दिला मला शानपण. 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 जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, कमेंट करा.